Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर तुम्हाला माहीत असेलच, सोलापूर महानगरपालिकेची मागच्या वर्षी वॅकन्सी निघाली होती आणि काही महिन्यांपूर्वी त्यांचे पेपर झाले होते. तर सोलापूर महानगरपालिकेतर्फे जे पेपर घेण्यात आलेले होते मित्रांनो, त्याचा फायनल निकाल लागला आहे. फायनल मेरिट लिस्ट लागलेली आणि वेटिंग लिस्ट देखील लागलेली आहे. तर समोर तुम्ही हे प्रसिद्धीपत्रक बघू शकता की फायनल निकालाबद्दल त्यांनी यात सांगितलेलं आहे. तर इथे आपण प्रसिद्धीपत्रकात बघू शकता पंधरा दोन दोन हजार चोवीस ते सतरा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत तुमची परीक्षा झाली होती, तर त्याचा हा फायनल निकाल आहे. तर पदे कोणती होती मित्रांनो, तर इथे आपण बघू शकता जवळजवळ चोवीस पदांसाठी वॅकन्सी निघाली होती. पुढे आपण बघू शकता की सामाजिक व समांतर आरक्षणानुसार तुमची निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली. तर इथे आता तुमचं डी व्हीचं वेळापत्रक हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या तारखेला होणार आहे आणि ह्या वेळेत होणार आहे. इथे आपण बघू शकता सर्व कनिष्ठ अभियंता संवर्ग त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते अकरा तारखेला होईल, इथे तुम्हाला टाईम दिलेला आहे. त्यानंतर कनिष्ठ श्रेणी लिपिक व मिडवाईफ यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते पण अकरा तारखेला होणार आहे, पण त्यांचा टायमिंग जरा वेगळा दिलेला आहे. आणि जे उर्वरित पद आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे बारा तारखेला होणार आहे, त्यांचा इथे टाईम दिलेला आहे. अशा प्रकारे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक आहे. तर आता याच्याच खाली तुम्हाला ही निवड यादी दिलेली आपण इथे बघू शकता, तात्पुरती निवड यादी. तर अशा प्रकारे हा संपूर्ण रिझल्ट तुम्ही बघून घ्यायचा आहे. हा पूर्ण रिझल्ट बघण्यासाठी त्याची जी पी डी एफ आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघून घ्यायची. अशा प्रकारे हा संपूर्ण पदांचा निकाल आहे मित्रांनो. तर आता तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याच्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ते आपण बघूया. तर आता सोलापूर महानगरपालिकेची वॅकन्सी निघाली होती तेव्हा त्यांनी जी जाहिरात दिली होती ती आपण आपल्यासमोर ओपन केलेली आहे. ही जाहिरात देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुम्ही स्वतः बघून घ्यायचं की कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे. आपण इथे बघणारच आहोत, तरी तुम्ही एकदा स्वतः बघून घ्यायचे. आणि त्याच जाहिरातीत इथे खाली आल्यावर आपण इथे बघू शकता निवड पद्धत, तुमची निवड कशा प्रकारे होणार आहे. त्यात इथे खाली आल्यावर आपण इथे सातवा पॉईंट बघू शकता, कागदपत्रे पडताळणीसाठी शैक्षणिक अर्हता, अनुभव, जाती प्रमाणपत्र, वयाबाबतचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी सर्व कागदपत्र तुम्हाला न्यायचे. तुम्हाला मूळ कागदपत्रांचा एक सेट तयार करायचा आहे, त्याचे दोन दोन झेरॉक्स काढून दोन सेट बनवायचे आणि ते दोघेही सेट सेल्फ अटेस्टेड पाहिजे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता इथे अनुभव प्रमाणपत्र मागितलंय, हे ज्या ज्या पदासाठी अनुभव मागितलाय त्या पदांसाठीच अनुभव प्रमाणपत्र द्यायचं आहे. ज्यांना अनुभवाची गरज नाही, ज्या पदांसाठी अनुभवाची गरज नाही त्यांनी हे प्रमाणपत्र नेलं नाही तरी चालणार आहे. तसंच इथे खाली आल्यावर आपण इथे बघू शकता तुमच्या स्वतःच्या ओळखीचा पुरावा देखील न्यायचा आहे, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड जे काय असेल ते न्यायचं आहे, त्याची झेरॉक्स काढायची आणि ते पण सेल्फ अटेस्टेड करून न्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यावेळेस असेल तसं तुम्हाला मेल येईलच, आता तुम्हाला डायरेक्ट वेळापत्रक दिलेलं आहे, त्याच्या आधी तुम्हाला एक मेल येऊनच जाईल, त्यामुळे तुम्ही मेल आणि एस एम एस चेक करत राहा. आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार नाही ते तर बाद होऊन जाणार आहे, त्यांची कोणतीही तक्रार पुढे ऐकून घेतली जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा ईमेल आणि एस एम एस दोन्ही चेक करत राहायचे. तुम्हाला एक तर ईमेल येईल नाही तर मेसेज येईल. तर अशा प्रकारे ही अपडेट होती मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच जर अपडेट तुम्हाला पाहिजे असतील, सरळ सेवा भरतीच्या अपडेट पाहिजे असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर याच्याबद्दल काही तुम्हाला अडचण असेल तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.